नमस्कार, मी आशा आपल्या Hendre's Kitchen Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर माझ्या फॅमिलीला आणि माझ्या लाडक्या दर्शकांना एक विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात कुठेही स्किप करू नका, कारण मी शक्यतो अशाच रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर करते किंवा शेअर करण्याचा प्रयत्न करते की ज्या रेसिपी अगदी साध्या सोप्या असतील, जे कोणीही अगदी सहज घरी बनवू शकतात. तर मंडळी, आजची सुद्धा रेसिपी अगदी तशीच आहे, ते व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि आजची आपली रेसिपी आहे मेदूवड्याची. आपण मेदूवडा आज पाहणार आहोत आणि तुम्हाला तर माहितीच आहे मेदूवड्यासाठी लागते आपल्याला उडीद डाळ. तर उडीद डाळ ते मी भिजवून घेतलेली आहे आणि ह्या उडीद डाळीबरोबर आपण अजून एक कडधान्य यामध्ये वापरणार आहोत, ते आहे हिरवा मूग. हिरवा मूग सुद्धा रात्री भिजत ठेवला होता, तोच आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर सगळे हे जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्यापूर्वी उडीद डाळीमधलं जेवढं पाणी आहे ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे, ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर हिरवा मूग भिजवलेला आहे, तोही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत 2-3 हिरव्या मिरच्या, एक 4-5 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि 2-3 कढीपत्त्याची पानं आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि मस्त अशी फाईन पेस्ट आपल्याला बनवायची आहे. पाणी न घालता पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता ही तयार केलेली पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. अगदी सिंपल हा उडीदवडा आहे आणि पौष्टिक आहे, कारण आपण यामध्ये हिरवा मूग वापरलेला आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच, पण त्याचबरोबर अगदी छान क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट असा हा उडीदवडा तयार होणार आहे. तर सगळी पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, 3-4 पानं इथे तुम्हाला कढीपत्त्याची वापरायची आहेत. इथे मी वाळलेला कढीपत्ता वापरलेला आहे, तुम्ही छान ताजा फ्रेश कढीपत्तासुद्धा वापरू शकता. मी नेहमीप्रमाणे स्टोअर करून ठेवलेलाच कढीपत्ता इथे वापरलेला आहे. आता मीठ आणि कढीपत्ता जरा आपण एकत्र करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊया बारीक चिरलेला कांदा, तोही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या मेदूवड्यामध्ये बारीक कट केलेल्या भाज्यासुद्धा घालून घेऊ शकता. शिमला मिरची, गाजर, बीन्स, कुठलीही भाजी तुम्हाला जी आवडत असेल तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. आता यामध्ये फक्त आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. यामुळे आपले उडीद वडे जे आहेत ते आतून सॉफ्ट आणि बाहेरून अगदी क्रिस्पी क्रंची होणार आहेत. तर थोडासा मी 1 चमचाभर बेसन पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये घालून घेऊया थोडासा सोडा किंवा इनो. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सारण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बॅटर आपलं इथे मस्त असं तयार झालेलं आहे. तेलसुद्धा मी तापायला ठेवलं आहे, तेलसुद्धा अगदी छान तापलं आहे. आता आपण मेदूवडे बनवून घेऊया. तर एक पळी घेतलेली आहे, पळी पाण्यात बुडवून घ्यायची आहे तुम्हाला आणि जे आपण बॅटर बनवलं आहे ते तुम्हाला असं पळीवरती ठेवायचं आहे आणि व्यवस्थित मेदूवड्याचा आकार तुम्हाला द्यायचा आहे आणि गरम गरम तेलामध्ये हा मेदूवडा किंवा उडीदवडा तुम्हाला तेलामध्ये सोडायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात हात खराब होत नाही आणि अगदी पटपट मेदूवडा बनतात. तर तसंच तुम्हाला प्रत्येक वेळेस चमच्यावरती ठेवून हे मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. पण लक्षात ठेवा की प्रत्येक वेळेस तुम्हाला चमचा स्वच्छ करून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये बुडून घ्यायचा आहे, म्हणजे चमच्याला पीठ तुम्हाला लागून द्यायचं नाहीये, म्हणजे तुमचे मेदूवडे जे आहेत ते व्यवस्थित तयार होतील, छान असा व्यवस्थित शेप त्यांना मिळेल. अगदी झटपट तयार होतात आणि हातसुद्धा अजिबात खराब होत नाही.
मेदूवडा बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही याऐवजी झारा, चहाची गाळणीसुद्धा वापरू शकता. यामुळे सुद्धा मेदूवडे अगदी मस्त तयार होतात. जर तुमच्याकडे मेदूवड्याचे यंत्र असेल तर त्याने सुद्धा तुम्ही मस्त असे मेदूवडे बनवू शकता. फक्त सारण आपण जेव्हा डाळ वगैरे वाटतो त्यावेळेस पाणी न घालताच हे डाळ तुम्हाला वाटून घ्यायचे आहे. बॅटर जे आहे ते जरा हलकंसं घट्टच हवं आहे, त्यामुळे मेदूवडे अगदी व्यवस्थित होतात. तुम्हाला जर मेदूवडा छान असा क्रिस्पी आतून सॉफ्ट हवा असेल तर त्यामध्ये आवर्जून बेसन पीठ, थोडीशी चण्याची डाळ किंवा मूग डाळ घालायची आहे. त्यामुळे मेदूवडे अगदी छान होतात, त्यांची चव अगदी अफलातून लागते. तर आपले हे छान असे मेदूवडे इथे तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा रंग आलेला आहे आणि आपल्या मेदूवड्यांचा आकार सुद्धा अगदी व्यवस्थित आलेला आहे. तर तळलेले हे छान असे मेदूवडे आपण एका भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया. जास्त तेलही या मेदूवड्यांना राहत नाही, तुम्ही पाहू शकता अगदी हलकं असे तेलकट आहे, जास्त तेलकट नाहीत. तर अगदी मस्त असे मेदूवडे आपले इथे तयार झालेले आहेत. तर असे छान तयार झालेले मेदूवडे तुम्ही सांबर, चटणी जसं तुम्हाला हवं आहे तसं त्याबरोबर तुम्ही हे मेदूवडे खाऊ शकता. झटपट बनतात, बनवायला अगदी सोपे आहे, अजिबात काही झंझट नाही आणि छान अशी ट्रिकही आपण इथे मेदूवडे बनवण्यासाठी वापरलेली आहे. ती ट्रिक वापरून तुम्ही मस्त असे मेदूवडे बनवू शकता. तर असे आपले हे मूग आणि उडीद डाळ वापरून मस्त असे मेदूवडे इथे तयार झालेले आहेत. आहे की नाही अगदी साधी, सिंपल आणि सोपी रेसिपी, कुठलीही झंझट न करता अगदी छान असे आपले मेदूवडे इथे तयार झालेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा हे असे वेगळ्या पद्धतीचे मेदूवडे घरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून मला सांगायला विसरू नका की मेदूवडे कसे झालेले आहेत. आणि अशाच छान छान साध्या सिंपल रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, भरपूर शेअर, कमेंट आणि बेल आयकनला सुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून मी जेव्हा पण असे व्हिडिओ शेअर करेन ते लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशा साध्या, सिंपल आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.